वडापाव आणलाय वडापाव. काय सबस्क्राईब करा वडापाव देवा.
अजून खूपच करेलच. भास्कर गडावर नवीन नवीन पाहुणे आलेले आहेत.
नवीन
एकदम म्हणजे नवीन म्हणजे नवीन, काहीच म्हणजे फरकच नाही,
अजिबात नाही,
अजिबात नाही. तर रस्ता माहीत नसल्यामुळे ते बाण गवशीत चाललाय. रामाने सोडलेले बाण <laughs> रस्त्या रस्त्यावर ना.
बाण होते.
आता आता बाहेर दिसत ना,
गेला ना, खालीच गेला ना.
व्हिडिओ काय
बरोबर मग
बरोबर आहे, बरोबर आहे. या पा बाण पाहून घ्या, दिसतंय पण नाही.
ही पोलीस
<laughs>
काय तर पडा
भास्कर गडाची कर सस
खूप
तसं तसं
अरे सस,
आत्या आल्या
अरे माकड.
हे बा
या आंदन माय बाण
गुरांच्या नेता कोणी
हे.
आज काय नाही का रायगडा गेलं पावसाळ्यात काम आलं विचार कर.
हा हा, मग तेवढा चालायचं आहे.
चालायचं त्याच्या आज वेळ वेळ काढ ना का असं वर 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 जात जा
हा, <laughs> त्यामध्ये डाय उंच आहे ना रे, असा डायरेक्ट उराव यात चढ आहे.
फार उंच आहे ते गाडी. खरंच मग ते छान गेलं पारच पका उंच आहे त्या येडच कुठं जवळ पास
हा, हिरण त्याने आले असते ना, मग थोड्याशा लांब याच्या उड्या मारल्या असते, जवळ याच्या नसते. <clears throat> तुम्ही पाहू शकता अजून झाडच मोपीत चाललंय.
काय आम्हाला घाम आलाय
घाम आलाय.
डरक्या की त्या पाणी नाही आणला.
इकडे बॅग नाही आणली तू, पाणी सांगतो.
तू पाय तू तिकडच थोडी काळजी देत आहे.
एक लाईक करून गेलाय कोणतरी.
काय धर पडा
काय रे
पळाला खाली
ससा
ससा ससा
फाट्यावाल्यांनी इकडे जोर मारलाय बा.
इकडे भारीच शेकाय बिकाय नाही ना खांद्यावर तसं.
घे ना संध्याकाळच्या.
काय तुम्ही इकडून क्वालिटी दिसत रे. हे लाल दिलाय ना रे.
कुठं?
हा?
नाही, दोन एकर नाही आज तिथे.
तिकडच निघत काय गाडच्या?
मग मोकळ्यालाच घुसलो असतो, नसता परवडला मोकळ्यानेच.
अरे पण आता बाजलं तर.
बाण फॉलो ना रे.
हा.
बोल.
त्या लगेच वर चढलो रे.
बराच वरती आलो रे. आणि मग गाडी नसतं चढलो.
हा ना. जाने मन तू खूब है.
तो खूप है. कोण सांग रे वाघरात?
तिकडून बाण आणि वर गुफा आहे ना एक. गुफा एक पायऱ्या कंटू होते वर लय पायऱ्या किल्ल्यावर जायचं. हो.
क्वालिटी क्वालिटी लागत आहे.
आपल्याला कोणतरी सांग रे.
काय?
वाघरा इथं.
ते जागा तेवढी खतरनाक आहे.
भाऊ पाहू ना, घुसून आज गुफात.
गुफा.
एखादा भेटायला जाणार.
तिला असल्या बडे.
गडाचे रहस्य सुलझाने तीन लोग आए.
मडा. रहस्य म्हणे.
म्हणजे गुप्त खजाना ढूंढने.
हा डुब.
हा, बरा चढलो रे.
आणि डोंगरावर काहीच नाही
हं?
हा, म्हणजे ना दिसत.
अरे अजून बारा चढायचा वाया.
ते काय बाण आहे.